मनुष्य कितीही मोठा झाला, देश विदेश फिरून आला तरी त्याला आपली मायभूमी अत्यंत प्रिय असते. त्याचे उगमस्थान त्याला साद घालत असते. आपल्या उगमस्थानाला परत परत जाण्याची त्याला अनिवार्य ओढ असते. त्याच्या रक्तातील डी एन ए त्याला वारंवार त्या ठिकाणी खेचत असतो. मीही एक कोकणाचा अंश असल्यामुळे मलाही पुन्हा पुन्हा कोकणात जाण्याची ओढ कायम लागून राहते. तशातच आडिवरे गावातील देवी श्री महाकाली आम्हा परांजपे मंडळींची कुलस्वामिनी असून भराडे येथील श्री लक्ष्मीनारायण हे आमचे कुलदैवत आहे. त्याचीच महती त्यामुळे मी ह्या व्हिडिओमध्ये आपल्यापर्यंत पोचवत आहे. भराडे हे Ratnagiri जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील एक छोटेसे खेडेगाव आहे. Ratnagiri पासून साधारणतः पंचेचाळीस किलोमीटर तर राजापूरपासून साधारणतः पस्तीस किलोमीटर एवढे अंतर आहे. आडिवरे श्री महाकाली शक्तिपीठ आहे. तिथून हे भराडे साधारणतः चार किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. श्रीदेव लक्ष्मीनारायण मंदिर भराडे इथे येण्यासाठी गुगल मॅपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती जरूर चेक करावी. रस्त्याने जाताना आपल्याला हा एक ओढा लागतो. त्याच्यावर जुन्या काळी एखादा पूल असावा जो आता मोडकळीस आला आहे. पण तुम्ही बघू शकता याच्या बाजूची ही गर्द झाडी, ग्रीनरी आणि पाण्याचा खूप सुंदर आवाज. या पूर्ण ट्रिपमध्ये आपल्याला जिनी साथ दिली ती आपली सुझुकी ॲक्सेस काळा घोडा. मुंबई पुण्याच्या जवळ, नाशिकच्या जवळ जर असा स्पॉट असता तर हा पिकनिक स्पॉट म्हणून किती फेमस झाला असता मित्रांनो. ग्रीनरी आणि मंदिराकडे जाणारा हा रस्ता.
हे आहे Ratnagiri तलं निसर्ग सौंदर्य, भराडे ह्या गावातलं. Welcome back friends, मी आहे vagabond Mac. अद्भुत, अद्वितीय, अपरिचित, रहस्यमय ठिकाणं आणि मंदिरांच्या सुंदरतेवर मी व्हिडिओ बनवत असतो. मित्रांनो, येवा कोकण आपलोच असा ह्या सिरीजमध्ये मी आता आलेलो आहे आपल्या नेक्स्ट मंदिरासाठी. ते आहे भराडे, Ratnagiri जिल्ह्यातल्या भराडे ह्या गावामध्ये असलेलं हे लक्ष्मीनारायण मंदिर, जे तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता. हे मंदिर परांजपे घराण्याचं कुलदैवत आहे आणि म्हणूनच ह्या मंदिराचं दर्शन घ्यायला आणि ह्या मंदिराची माहिती घेण्यासाठी म्हणून मी इथे आले. तो व्हिडिओला सुरुवात करू. तुम्ही राहा या व्हिडिओच्या शेवटपर्यंत माझ्याबरोबर. श्रीदेव लक्ष्मीनारायण मंदिर भराडे अतिशय सुंदर मंदिर आहे. मंदिराचा जीर्णोद्धार गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये झालेला असल्यामुळे ह्या मंदिराला नवीन स्वरूप जरी असलं तरीसुद्धा हे खूपच ऐतिहासिक मंदिर असून साधारणतः सातशे आठशे वर्ष जुनं असावं असं अंदाज आहे. मंदिर, कोकणातली मंदिरं कायमच प्रशस्त असतात, तशी हे पण मंदिरं एकदम प्रशस्त आहे. नवीन रंगरंगोटी झालेली आहे आणि चिरा दगडामध्ये झालेलं हे बांधकाम आपल्याला निश्चितच सुखावून जातं. आपण कोकणातले मंदिरं काही दिवसात बघितली, तिथे आपल्याला दीपस्तंभ भेटत होत पाहायला मिळाले. तसं हे दीपस्तंभ आहे, पण ह्या दीपस्तंभाला दीपमाळा आहे. इथे दिवे लावायची सोय केलेली आहे, जी कुठल्याही कोकणी मंदिरामध्ये म्हणजे कोकणातल्या आत्ताच्या कुठल्याही मंदिरामध्ये मला दिसली नाही. अतिशय प्रशस्त असलेलं हे सभादालन जन्माष्टमीला इथे जो कृष्ण जन्मोत्सव होतो तो ह्याच सभागृहामध्ये इथे परांजपे मंडळींमार्फत साजरा केला जातो. रात्रभर जागरण असतं, सकाळी गोपालकाला असतो आणि भरगच्च असे कार्यक्रम असतात.
अंतरा श्री देव लक्ष्मीनारायण सुंदर असं लाकडी कोरीव काम केलेलं आहे. दरवाजाला सुद्धा लाकडी कोरीव काम आहे आणि सुरक्षेच्या दृष्टीने आता लोखंडी सुद्धा दरवाजा बसवण्यात आलेला आहे. आपल्याला दिसू शकतं बाजूला गणपतीची एक सुबक मूर्ती लाकडी देव्हाऱ्यामध्ये ठेवण्यात आली आहे. तर इथेही एक शंकराची मूर्ती आहे, गुरुदत्तांची मूर्ती आहे. मांगल्याचं प्रतीक असलेलं ही कासव, कासवाची मूर्ती. श्री लक्ष्मीनारायण अतिशय सुंदर अशी मूर्ती आणि त्याच्या बाजूला असलेली प्रभावळ. हीच प्रभावळ आम्हाला आमच्या घरामधल्या देव्हाऱ्यात रोज बघायला मिळते. Same to same copy, same to same सगळं स्ट्रक्चर. हा जो कनेक्ट आहे हा कनेक्ट लक्ष्मीनारायण कुलदैवत असल्याची साक्ष दिली जाते आणि तो विश्वासही पटतो. पण एक तर ब्रह्मा किंवा गुरु
दत्ताची आहे ती, ब्रह्मा विष्णू महेश.
दत्ताची असावी तेच. ह्या मंदिराचा आणखीन एक युनिकनेस म्हणजे ह्या मंदिराच्या मागच्या बाजूला इथे एक सतीचं स्थान म्हणून एक स्थान आहे असं समजलं जातं किंवा अशी माहिती आहे की इथे एक सती होऊन गेल्या आणि त्यांच्यासाठी म्हणून हे स्थान निर्माण करण्यात आलेलं आहे.
आपण बघू शकता सतीचं स्थान. ह्याच जागेवर कैक वर्षापूर्वी एक स्त्री सती गेली होती आणि तिच्या स्मरणार्थ म्हणून इथे हे स्थान निर्माण करण्यात आलंय. या स्थानाच्या आसपास असलेला हा रम्य परिसर, बाजूला वाहणारा खळखळणारा झरा आणि ग्रीनरी, गर्द झाडी आपण ज्याला म्हणतो त्याचा अनुभव आपल्याला इथे घेता येतो. नीरव शांतता आणि त्यात झुळझुळ पाण्याचा येणारा वा आवाज ही ह्या स्थानाची वैशिष्ट्य आणि ही ग्रीनरी इथे आपल्याला बघायला मिळते. सतीमातेपुढे नतमस्तक होऊ, थोडा वेळ इथल्या वातावरणाचा, इथल्या निसर्गसंपन्नतेचा आस्वाद घेऊ. इथे येणाऱ्या भाविकांसाठी निवासाची सोय भक्त निवासामार्फत परांजपे विश्वस्त मंडळांनी केलेली आहे. निवास आणि भोजन इथे अल्पदरात उपलब्ध आहे, तरी त्याचा लाभ जरूर जरूर घ्यावा. तर मित्रांनो, येवा कोकण आपलोच असा सिरीजचे व्हिडिओ तुम्ही बघताय ना, बघायचे राहून गेले असतील तर प्लेलिस्टला जाऊन निश्चित बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रपरिचितांपर्यंत जरूर जरूर पोचवा. परत भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, गुड बाय.